रोहित दादा, चला थोडक्यात अगदी एक मिनिट.
अध्यक्ष महोदय, अभिजित पाटलांनी जो विषय मांडला आणि ज्या प्रकल्पाबद्दल ते बोलले त्याच्या जवळचाच भाग म्हणजे करमाळा, कर्जत, श्रीगोंदा, पारनेर, जुन्नर हे जे सगळे तालुके आहेत त्यासाठी कुकडी प्रकल्प अतिशय महत्त्वाचा आहे. मंत्री महोदय हे या विभागाचे मंत्री सुद्धा आहेत, आमचे पालकमंत्री सुद्धा आहेत अहिल्यानगरचे. मी त्यांना स्पेसिफिक प्रश्न विचारतो की कुकडी प्रकल्पाच्या अंतर्गत आणि खास करून मी कर्जतच्या बाबतीत विचारतो की तिथे अनेक असे प्रस्ताव आहेत जे काही प्रस्ताव लोकल लेवललाच अडकून पडलेले आहेत भूसंपादनाचे, काही कलेक्टर लेवलला आहेत आणि काही आपल्या पुण्याच्या ऑफिसला आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने आपण सकारात्मक उत्तर यांच्या आमदार महोदयांच्या प्रश्नाला दिलं, तसंच कर्जतच्या बाबतीत भूसंपादनाचे, कुकडीचे भूसंपादनाचे जे कुठले पैसे असतील आणि जे कुठले प्रस्ताव असतील ते काही आपण टार्गेट घेऊन एवढ्या महिन्यामध्ये आम्ही ते पैशाच्या बाबतीत सुद्धा आणि कारवाईच्या बाबतीत सुद्धा पूर्ण करू असं काही आपण टार्गेट घेऊन काही निर्णय घेणार आहात का, असा पहिला प्रश्न. आणि दुसरा, माणिकडोह, डिंभे माणिकडोह हा जो प्रकल्प आहे तो दोन हजार वीसला जयंत पाटील साहेब असताना त्याला तिथं परवानगी मिळाली आणि नंतरच्या काळामध्ये आपण सुद्धा त्याच्यामध्ये पाठपुरावा खूप चांगल्या पद्धतीने करत आहात. आंबेगावचे काही शेतकऱ्यांवर अन्याय न करता काही भाग जो अनरिझर्व्ड आहे तो त्यांच्यासाठी रिझर्व्ह करून आपण जुन्नर, पारनेर, श्रीगोंदा, करमाळा आणि आमच्या कर्जत तालुक्याला न्याय देण्यासाठी हा प्रोजेक्ट अतिशय महत्त्वाचा आहे.
चला मंत्री महोदय, नाही, बस थोडक्यात थोडक्यात राहुलजी थोड.
तो प्रोजेक्ट कधीपर्यंत आपण चालू करणार आहात एवढं फक्त अध्यक्ष महोदय आम्हाला सांगा.